बदाम, काजू, पिस्ते अशा वस्तू जर आपल्याला कापायच्या असल्या किंवा चारोळी एखादा तास पाण्यामध्ये भिजवायचं. आपण जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि पॅन नाही घ्यायचा, कढईच घ्यायची आहे. आज आपल्या किचनमध्ये गोड डिश बनणार आहे आणि ती काय आहे आपण बघायचं आहे. हा आहे दोन वाटी rava, एक वाटी सुकं खोबरं आहे म्हणजे डेसिकेटेड कोकोनट, ही एक वाटी साखर आहे, बदाम काजू पिस्ते आहे, हे मनुके आहे, तूप आहे, मीठ आहे, वेलची पावडर आहे, हे जायफळ आणि सुंठ आहे. सर्वात आधी आपण कढई गरम करून घ्यायची आहे. चला मंडळी, कढई गरम झालेली आपण हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वात आधी खोबरं काय होतं, लवकर भाजलं जातं, यासाठी आपण काय करायचं आहे, मीडियम गॅसवरती हे भाजून घ्यायचं आहे. जास्त हाय गॅस करू नये, कारण हे लाल होतं, तर आपल्याला हे लाल नाही करायचंय, त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे, ही काळजी आपण घ्यायची आहे. साधारण एक ते दोन मिनिट लागतील हे प्रोसेससाठी. हाय गॅस करून पटपट भाजून नाही घ्यायचं, कारण ह्या वस्तूचा कलर चेंज नाही झाला पाहिजे, तरच हा पदार्थ दिसायला छान दिसेल आणि खाण्यासाठी पण छान लागेल. कारण खोबरं कधीही जास्त भाजलं तर त्याचा थोडासा कडवट स्वाद लागतो. गोड वस्तूमध्ये कडवट स्वाद आपल्याला कधीही आवडणार नाही, यासाठी आपण पूर्ण बारकाईने हा पदार्थ करायचा आहे. तूप न टाकता भाजून घ्यायचा आहे, सुकं खोबरं आपण असंच भाजून घ्यायचं आहे. कधीही अशा वस्तू भाजताना तळ असा खोल असतो, ते भाजण्याला आपल्याला इझी पडतं. पॅन कसं आपण असं फिरवू शकत नाही पॅन मध्ये असं, हे पण आपण बघायला हवं. हे कसं आपण असं गोल फिरवून भाजू शकतो, तसं पॅन मध्ये आपल्याला भाजता येत नाही, कारण त्याची हाईट कमी असल्यामुळे, हे पण आपल्याला माहित असायला पाहिजे. खोबरं आपलं छान भाजलं गेलं आहे आणि कलर पण जसा आहे तसाच आहे, हे पण तुम्हाला दिसत असेल. चला आपण काढून घेऊया आणि त्यानंतर पुढचं प्रोसेस करायचं आहे. आपण आपण कढईमधून खोबरं काढू. कढई छान साफ करून घ्यायची आहे, कारण यामध्ये खोबऱ्याचा अंश असायला नाही पाहिजे, कारण rava आणि खोबरं भाजायला वेगवेगळा वेळ लागतो आणि त्यामध्ये rava रव्यामध्ये हे खोबरं करपू शकतं, यासाठी आपण हे प्रोसेस करायचं आहे. पॅन गरम मध्ये आपण तूप टाकलेलं आहे, साधारण दोन चम्मच हे मी तूप टाकलेलं आहे, कारण तुपाचा एक्स्ट्रा वापर आपल्याला करावा लागेल. तूप छान कडकडीत होण्याची वाट बघूनच आपण यामध्ये rava टाकायचा आहे. तूप थोडंफार गरम झालेलं आपण हे बदाम काजू थोडा वेळ भिजायला ठेवायचं कधीही कापण्याच्या अगोदर, कारण काय होतं, आपण असं जर तुपामध्ये टाकलं तर हे करपण्याची शक्यता असते. तर यासाठी आपण एखादा तास भिजायला ठेवून सालं काढून नंतरच बारीक कापून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, हे करपणार नाही. मीडियम हीटवरती आपण हे प्रोसेस करत आहोत. आता हे आपण काढून घेऊया.
असा झारा घ्यायचा, यामुळे काय होईल, तूप खाली ड्रॉप होतं. हे काढल्याच्या नंतर आपण काय करायचं, मनुके टाकायचे आहेत. हे मनुके आहेत. मनुके आणि बदाम काजू कधी एकत्र नाही टाकायचं, कारण मनुक्याला फार कमी वेळ लागतो. मीडियम गॅसवरती करून घ्यायचं. जर असं तुपामध्ये टाकलं तर हे तुम्हाला यामध्ये द्राक्षच झालेले बघायला भेटतील. लाल होऊ द्यायचं नाही. फ्राय झालेलं कळालं की लगेच आपण हे काढून घ्यायचं आहे. चला आपण हे काढून घेऊया. दहा सेकंद पण नाही लागत ह्याला फ्राय होण्यासाठी. यासाठी आपण काय करायचं, बदाम काजूच्या मध्येच आपण कधी मनुके नाही टाकायचे. हे दोन वस्तू आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. तुपाचा आपण वापर एवढा केलेला आहे, शंभर ग्रॅमचं माप आहे, तर शंभर ग्रॅम दोन वाटी रव्यासाठी आपण तूप छान कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता हा rava मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. rava एकदम बारीक आहे. साधारण ह्याला सात ते आठ मिनिट लागतात मंडळी. मीडियम गॅसवरती हे प्रोसेस जाड्या तळाच्या कढईमध्ये करून घ्यायचं आहे आणि सारखं फिरवत राहायचं आहे. सारखं म्हणजे सारखंच, जरा पण याला स्टॉप घ्यायचा नाही, कारण रव्याचा कलर चेंज होईल किंवा rava एका साईडला लाल होईल, याची पण आपण काळजी किंवा दक्षता घ्यायची आहे. कधीही असा रव्याचा पदार्थ करताना आपण फार खबरदारी घ्यायची आहे मंडळी. rava तर आपण भाजूयाच, भाजायचा तर आहे, पण हे पण लक्षात घ्यायचं आहे की कलर याचा चेंज नाही करायचा. साधारण हा अर्धा किलो rava असेल, अर्धा किलोच्या प्रमाणे आपण यात साखर किती टाकायला लागेल, तर अर्धा किलो rava आहे आणि एक वाटी सुकं खोबरं आहे. तर सुकं खोबरं साधारण शंभर ग्रॅम असेल, कारण ते वजनाला हलकं भरतं, म्हणजे तीनशे ग्रॅम तर साखर होईल. कुठलाही पदार्थ जास्त गोड पण खावासा नाही वाटत. आठ ते नऊ मिनिटाच्या नंतर आपलं हे प्रोसेस संपलेलं आहे. rava छान भाजला गेला आहे. हाय गॅस केल्यानंतर काय होतं मंडळी, rava लाल होतो. आपल्याला शिरा नाही करायचा ह्याचा. जर शिरा करायचा असेल तर rava आपण लाल भाजायचा. यामुळे आपण मीडियम गॅस केलेला आहे. मीडियम गॅस केल्यामुळे काय होतं, rava एकसारखा भाजला जातो, कलर पण चेंज नाही होत आणि भाजला पण जातो पूर्णपणे. तर आता समजा भाजला हे कसं कळणार आपल्याला, सुगंध तर येतोच. जर तुम्हाला कळत नसेल थोडासा rava घ्यायचा, दाताखाली छान कुडकुड लागला तर असं समजायचं की आपला rava भाजला. हा पदार्थ बनवताना फार काळजी घ्यायची आहे. चला गॅस बंद करायचा आहे. आपण हे साईडला काढून ठेवायचं आहे. साईडला मध्ये यातच नाही ठेवायचं आपल्याला, हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आहे. कढई फार गरम आहे, यासाठी आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवलेले आहे मीडियम गॅसवर. त्यावरती आपण एक ते सव्वा वाटी साखर टाकायची आहे. सव्वा वाटी यामध्ये साखर टाकू आणि पाणी आपण टाकताना फार काळजी घ्यायची मंडळी. साखर जेवढी बुडेल तेवढंच पाणी टाकायचं आहे.
बस, याच्यावर आपण पाणी नाही टाकायचं. बघा, हे दोनशे एम एलचं माप आहे, साधारण शंभर एम एल पाणी यामध्ये गेलं असेल नाही. मीडियमहून थोडंसं जास्त गॅस करून ही चासणी आपण फक्त एक तारी बनवायची आहे मंडळी, दोन तारी नाही. बुंदीच्या लाडूला आपण दोन तारी चासणी करतो, रव्याच्या लाडूला आपण काय करायची, एक तारी चासणी बनवायची. जास्त कडक पण झाल्यानंतर लाडू आपल्याला हातोडीने तोडावं लागेल, तर हातोडीने नाही फोडायचा आपल्याला लाडू. याला पण कमीत कमी सात ते आठ मिनिट लागतात मंडळी चासणी करण्यासाठी पण. असं नाही की हे पण पटकन होते चासणी. जेवढा तुम्ही वेळ द्याल तेवढा हा परफेक्ट पदार्थ होईल आणि खाण्यासाठी आपल्याला छान लागेल. साखर पूर्ण विरघळल्यानंतरच आपल्याला कळेल की आपली चासणी कुठपर्यंत आलेली आहे. चासणी पूर्ण उकळली की आपल्याला यामध्ये काय टाकायचं आहे, आणखीन एक पदार्थ टाकायचा आहे. ते काय आहे मैत्रिणींनो, आपल्या चासणीला छान उकळी आलेली आहे. आपण आता हा पदार्थ लिंबू यामध्ये टाकायचा आहे. यामुळे काय होईल, चासणी आपली थोडीशी चासणी आपली कडक नाही होणार. थोडंसं टाकायचं आहे, सात आठ ड्रॉप आपण चासणीला छान एक तारीख पाक करायचा आहे. पाक थंड केल्याच्या नंतरच आपण पुढचा प्रोसेस करायचा आहे मंडळी. गरम गरम पाकामध्ये पदार्थ टाकायचा नाही. सारखा आपण असं चेक करत राहायचं की बाबा आपली चासणी झाली का नाही ते बघण्यासाठी. नाही चेक केलं तर काय होणार की आपली चासणी कडक होणार, तर आपल्याला कडक नाही करायची आहे मंडळी, हे पण काळजी घ्यायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. यामुळे काय होईल, माझा पण फायदा होईल आणि तुमचा पण फायदा होईल. तुम्हाला नवनवीन डिश पाहायला मिळतील आणि माझे सबस्क्राईब गेन होतील. मंडळी, आपली चासणी रेडी झालेली आहे. बघा दिसतंय का, एक तारीख पाक आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया, कारण का की चासणी आपलं कडक नाही व्हायला पाहिजे. गॅस बंद करून आपण हे चांगलं असं ढवळून ढवळून थंड करायचं आहे. थोडंसं कोमट झालं की आपण यामध्ये rava टाकायचा आहे मंडळी. तर आज आपण पाकातले लाडू कसे बनवायचे हे बघत आहोत परफेक्टरित्या, आणि मला वाटते हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, लिंबू टाकल्यानं काय झालंय की यामध्ये साखर नाही बनलेली आहे आणि चासणी आपली छान पांढरी शुभ्र क्रिस्टल सारखी दिसत आहे.
पहिलं काय असायचे की साखर फार लाल असायची, आता कसं सगळं कॉम्प्युटराईज चेक झाल्यामुळे साखर पांढरी शुभ्र भेटते, त्यामुळे चाशणीवरती असा लाल असा पदार्थ येत नाही. ते पहिलं काय करायचो आम्ही, दूध टाकून चाशणीवरची ती काळी घाण काढायचो, पण आता तसं त्याला मळी म्हणायची माझी. पाक थोडासा कोमट झालेला आहे. कोमट झाल्याच्या नंतर असा झालेला आहे. आपण आता काय करायचं आहे, हा आपला rava भाजलेला एकदम नाही टाकायचा, धबाक्कन थोडा थोडा करून टाकायचा आहे. पूर्ण यामध्ये भिजला गेला पाहिजे आपला rava. आता हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी. यानंतर आपण टाकायचं आहे हे आपलं सुखं खोबरं, हे पण आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा ladoo तुम्ही एकदा बनवून बघा आणि खाऊन बघा, म्हणाल तुम्ही खरंच स्नेहलनं छान ladoo बनायला शिकवले तुम्हाला. यानंतर आपण काय करायचं आहे मंडळी, ह्यामध्ये जे फ्राय केलेले पदार्थ आपले टाकायचे आहेत. गॅस बंद आहे मंडळी, हे पण लक्षात घ्या, गॅस बंद आहे. तुम्ही म्हणाल की गॅस चालू असेल, नाही, गॅस बंद आहे. हे फ्राय केलेले आपले बदाम काजू पिस्ते, हे मनुके, हे वेलची पावडर, वेलची पावडर, वेलची, ही वेलची पावडर, वेलची पावडर फार गरजेची आहे मंडळी. यामुळेच ladoo छान सुगंधित सुंदर लागेल, सुवासिक म्हणजे छान टेस्ट येईल याची. आणि हे सुंठ, आपण सुंठ कधी अशी घासून घ्यायची. ह्या पदार्थामध्ये तुम्ही सुंठ टाकून बघा, साधारण अर्धा चमच आपण एवढी सुंठ टाकायची आहे यामध्ये. कळेल कसं, तर तुम्ही अगोदरच घासून घ्या, त्यामुळे कळेल तुम्हाला. आणि जायफळ, जायफळ पण आपण पाव चम्मच एवढं टाकूया, जास्त नको, कारण जायफळाचा जास्त वापर केल्याने काय होईल, झोप खूप येते जायफळाने. तुम्ही म्हणाल की मीठ कशाला आहे, तर मिठानं काय होतं, कुठल्याही गोड पदार्थाची चव आणखी निखरून येते. यासाठी एक चिमटीभर मीठ मी एक चिमूटभर मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा आपला पदार्थ आता बनवण्यासाठी रेडी आहे मंडळी. पूर्ण असा हाताने छान मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे हे सर्व पदार्थ एक दुसऱ्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. चाशणी जर कडक झाली असेल ना मंडळी, तर असा आपला हा गोळाच वळला नसता, माहित आहे तुम्हाला.
चला मंडळी, आपला हा पदार्थ छानपणे मिक्स झालेला आहे. आता हे पूर्ण थंड आहे मंडळी, गरम अजिबात नाही. तर आपण दहा पंधरा मिनिट झाकण पण लावून ठेवू शकतो किंवा आपण आपण लागलीच ह्याचे लाडू बनवू शकतो. आपण काय करायचं आहे, लगेच वेळ न घालवता आपण छान हे जे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. हे बघा मंडळी, कसा आहे लाडू, पडला तरी फुटणार नाही, म्हणजे फुटेल पण असं नाही की. हे बघा, आज आपण पाकातले लाडू परफेक्टरित्या कसे बनवायचे अर्धा किलोच्या प्रमाणे बघितलं आहे. दिवाळीमध्ये आपण नक्कीच एक किलोचं प्रमाण करूया, त्याप्रमाणे आपण लाडू कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे असं माझ्या आई काय करायचे मंडळी, जेव्हा लाडू बनवायचो ना त्यावरती साखर टाकून असं बांधायची, त्यामुळे काय व्हायचं दिसायला पण थोडंसं छान दिसायचं आणि ते आम्हाला पहिलं आवडायचं पण. गोड आम्ही फार खायचो पहिलं, पण आता थोडंफार गोड आम्ही कमी केलेलं आहे. ह्याला काय बुंदीच्या लाडूसारखा वेळ नाही लागत, हे पटकन होतात, दिसायला सुरेख आणि खायला टेस्टी. हे बघा किती छान दिसतंय मंडळी. मंडळी, ह्या व्हिडिओसाठी मी फार मेहनत घेते की तुम्ही माझे व्हिडिओ बघावे. चला, पाच लाडू आपले बनवून झालेले आहेत मैत्रिणीनो. बाकी सर्व केल्याच्या नंतर भेटूयाच आपण. सुंदर सुंदर गोल गोल पाकातले लाडू, गोल पाकातले पाच लाडू आपले बनवून झालेले आहेत. आपण आता सर्व बनवूया. बघा मंडळी, आपले एवढे लाडू बनवून झालेले आहेत. तर लोकांना रव्याचे लाडू आवडत नाहीत, तुम्ही या प्रकारे एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. असं दगडासारखे लाडू नाही झालेले चासणीमध्ये, तर चासणीमध्ये फरक पडला तर दगडासारखे लाडू होतात.